मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता. कळंबी येथील पंचेचाळीस लाख रुपये व तानंग येथील चाळीस लाख बेचाळीस हजार रुपये तसेच पाटगाव येथील पंधरा लाख रुपयांच्या या तीन गावामधील एकूण एक कोटी बेचाळीस हजार रुपयांच्या कामाचा माननीय सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून मंगळवार कळंबी, तानंग, पाटगाव येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी बेचाळीस हजार रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच कळंबी, तानंग, पाटगाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी D N Patil sir, Sheetal Patil, Vikrant Patil, Ashish Patil, Sanjay Irali, Ankush Rajmane, Raju Mane, sarpanch व उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.